शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित संमती नर्सिंग होम माढा यांच्या वतीने माढा परिसरातील सर्व शाळांतील 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आलाय. माढा येथे संमती नर्सिंग या हॉस्पिटलच्या वतीने माढा आणि माढा परिसरातील सर्व शाळांमध्ये 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माढा तालुक्याचे माजी आमदार धनाजीराव साठे, ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र दास, प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav, संस्थेचे खजिनदार जयकुमार शितोळे, श्री स्वप्नील लोखंडे, पोलीस निरीक्षक धाराशिव श्री शरद पाटील, प्रगतशील बागायतदार. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा शहराच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते शिक्षण महर्षी जगदाळे मामा आणि संमती नर्सिंग होमचे संस्थापक डॉक्टर रमण जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र दास यांनी सांगितले की मुलांनी थोर महापुरुष, लेखक, कथा कादंबरीकार यांची जीवनचरित्र वाचली पाहिजेत आणि त्यातल्या चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत. यानंतर माजी आमदार धनाजीराव साठे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवून आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून यशस्वी व्हावे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल भावी वाटचाली शुभेच्छा देऊन संस्थेच्या वतीने चालू असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना नगराध्यक्ष साठे यांनी सांगितले की 10वी 12वीतील गुणवंतांमध्ये मुलींचे प्रमाण जास्त आहे, कारण मुली जिद्द, चिकाटी आणि अभ्यासातील सातत्य यामुळे यशस्वी होतात. असेच यश सर्व विद्यार्थ्यांनी भविष्यात स्पर्धा परीक्षा आणि पुढील शिक्षणात मिळवून आपल्या आई-वडिलांचा नावलौकिक करावा. या कार्यक्रमासाठी संमती नर्सिंग होमचे चेअरमन डॉक्टर विलास देशमुख, संस्थेचे सचिव PT Patil, सहसचिव श्री अरुण देवडवार, संस्थेचे संचालक प्राध्यापक CS More, doctor Krishna Mastud, doctor Janrao Datta Ambure, विविध शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संमती नर्सिंग होम माढाचे व्यवस्थापक श्री उत्तम रणदिवे, डॉक्टर मेहर, डॉक्टर चेतना दोशी, जयश्री दळवे, विकास रणदिवे, देविदास पवार, रंजना कांबळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DV Chaure यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे खजिनदार जयकुमार शितोळे यांनी मांडले.